मागच्या पाच दिवसापासून मी माननीय बच्चू कडू यांच्या संपर्कात आहे.
बूम खाली करा, तोंड नाही दिसत.
आमच्या कलेक्टरच्या माध्यमातून मी त्यांच्याशी बोलतो आहे. स्वतः कलेक्टर त्या ठिकाणी तीन दिवस झाले त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा शासनाशी समन्वय करता आहे. मी समन्वय करतो आहे. काल मी सर्व संपूर्ण प्रधान सचिव आणि संपूर्ण मंत्री जे जे त्या विभागाशी संबंधित आहे, माननीय पंकजाताई, माननीय भरत गोगावलेजी, माननीय आमचे त्या ठिकाणी सर्व मंत्री जे जे संबंधित आहेत ते त्यांच्याशी बोलले आहेत. आणि आज संजय राठोडजी त्या ठिकाणी जाणार होते. मी आज त्यांना स्वतः जाणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की जे काही ॲक्शन टेकन रिपोर्ट आहे जो त्यांनी दिला आहे, शासनाने त्यांना दिला आहे, ज्या विषयावर त्यांच्या मागण्या आहेत त्यावर ॲक्शन टेकन रिपोर्ट जो आहे तो आम्ही त्यांना दिला आहे. काही मागण्या धोरणात्मक आहे, त्याला थोडा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल, काही फायनान्शियल त्या ठिकाणी प्रोव्हिजन्स करावे लागतील, काही बाबी बजेटमध्ये आणाव्या लागतील, त्याच्यानंतरच त्याचे निर्णय होणार आहे. पण देशातली अहमदाबादची घटना बघता आणि एवढा मोठा आघात बघता देशावरचा, मी त्यांना विनंती करणार आहे की किमान अशा काळामध्ये आपलं उपोषण मागे घ्यावं आणि मला वाटतं ते माझं म्हणणं ऐकतील.
आज आज बच्चू कडूंचं आंदोलन संपेल असं
धोरणात्मक बाबीवर खरं तर.
मला असं वाटतं की त्यांनी थोडा देशातली परिस्थिती विचारात घेता आणि राज्य शासनाचा पुढाकार लक्षात घेता त्यांनी आंदोलन मागे घ्यावं अशी त्यांना मी विनंती करणार आहे.
समजायचं?